उसको इतना देखा, इतना देखा जितना देखा जा सकता था, लेकिन फिर भी दो आंखों से कितना देखा जा सकता. आए हाय हाय हाय, आए हाय हाय हाय, बस.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी कालही ह्याच ठिकाणी बसलो होतो आणि आजही ह्याच ठिकाणी बसलोय, कारण काल आल्यानंतर मला इथे खूप भारी वाटलं, तर म्हटलं आजही जाऊन बसावं. तर मी आज बसलो. तर आज देखील मी गीताचा अध्याय वाचलाय. अर्जुनाचे श्रीकृष्ण हे गुरु पण होते आणि मित्र पण होते. तर मला एवढं सांगायचं की म्हणजे मित्रांनी जर साथ दिली एका मित्राला तर तो मित्र नक्कीच कुठेतरी आयुष्याच्या एक वेगळ्या वळणावर असतो. हा कावळा आहे ना, काल पण माझ्या फ्रेममध्ये होता ना, आज पण आलाय. चहा सोडण्याचा खूप विचार करतो बरं का, पण चहा काय सुटत नाही माझ्याच्याने, कारण आता मी एक्सरसाइज पण करतोय ना, तर चहा पिला ना म्हणजे हीट जास्त वाढते शरीरात, त्यामुळे चहा मला सोडायचा आहे पण काय सुटत नाही. तुमच्याकडे काही उपाय असेल तर सांगा. बरेच जण म्हणतात की काही नवीन करायचं असेल तर वेळ नाहीये माझ्याकडे, तर वेळ प्रत्येकाकडे आहे, फक्त आपण आहे ना वेळ काढून ती गोष्ट केली पाहिजे. तसा वेळ असं निघत नाही, तो काढावा लागतो. आणि आपण जर एखादं काही गोष्ट करण्यासाठी ना उत्सुक असू ना तर ती गोष्ट होऊनच जाते. मला चहा खारी वगैरे काही जास्त आवडत नाही बरं का. गावाकडे असायचो तर चहा चपाती जास्त खायचो, पण आज शहरात सकाळी सकाळी नाश्ता मिळत नाही कंपनी जाऊपर्यंत, मग काय आपली चहा खारी खायची ना. पी सी एम सीचं नवीन मशीन आहे, आता हा सगळा कचरा उडून घेईन तो मशीन. भारी भारी मशिनरी राव पी सी एम सी कडे, सगळा कचरा उचलून घेणार. <laughs> सूर्यदेव बाबा अजून एक तासाने जर वरती आले ना, अजून सगळे घामाघूम होऊन जातात. नाही टेम्परेचर भाई, टेम्परेचर. झाडं तोडतोय ना मनुष्य प्राणी, झाडं तोडतोय स्वतःच्या स्वार्थासाठी, आणि नंतर परत एवढं हीट होते, त्याने त्याला त्रास होतो. कर्मा भाई कर्मा, कर्मा लौट के आता है. ही ट्रक आहे ना इथेच बंद पडली आता. आता ती जर वेळेत काढली नाही तर थोड्या वेळानं ना इतकी ट्रॅफिक होऊन जाईल ना पुलापर्यंत मागे. इथे ऑलरेडी काही नसताना एवढी ट्रॅफिक होते सिग्नल पडल्यामुळे, आणि आता एक वेळ तर डायरेक्ट बंद होऊन जातो. त्यामुळे लवकरात लवकर जर इथून हटवली तर ट्रॅफिक होणार नाही. बरोबर सव्वा आठला पोचलोय, साडेआठपर्यंत काल पोचलो होतो, सव्वा आठपर्यंत पोचलो बरोबर. कल भी यही शर्ट पहना था, आज भी यही है.
दूसरा शर्ट वॉश किया हुआ नहीं था इसलिए. से निकले थे ना, मतलब बाहर निकलते ही बारिश ही बारिश, इतनी बारिश की खेतों में पानी पानी हो गया था. लेकिन इधर आके देखो, अरे भाई धूप निकली हुई है, कहाँ पानी यहाँ कोई दिख भी नहीं रहा है, इतना बारिश हो गया उधर और इधर पूरा सूखा सूखा. भाई मतलब कहीं धूप है तो कहीं छाव है, कहीं बारिश है तो कहीं सूखा सूखा पूरा. <laughs> सब भगवान के हाथ में. दोस्त है अपना, बड़ा प्यारा है, इसके मुंह को क्या हो गया है पता नहीं. बड़ा प्यारा दोस्त है. सिगरेट पित होते काका, फक्त जवळून पास झालो तरी मला खोकला आला भयंकर. कसं पितात या, एक नाही काही काही तर लोक दिवसात तीन चार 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 पाच पाच सिगरेट पितात. मी गायक नाही बरं का, पण गायन भारी करतो. ऐकायचं का? ऐकायचं ऐकायचं तुम्हाच नाही ऐकवतो थांबा. जेव्हा ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. जेव्हा ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. चल ग राणी गाऊया गाणी. नाही जमत, तिथपर्यंतच येतं बस. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. एक बात, सबसे पहला काम है ये पानी में बॉटल भरना और
अरे कहना क्या चाहते हो?
बॉटल भर के फ्रिज में रख देना ताकि शाम को ठंडा ठंडा पानी मिल सके. ठंडा ठंडा पानी पियेंगे. कल मैंने ऐसे ही स्प्राइट में ठंडा करके पानी लाया हुआ था काकू के पास से. दोस्त को लगा स्प्राइट ही है, बड़ा खुश हो गया, लेकिन जब पी के देखा तो लगा पानी पानी. <laughs> अरे इतनी उम्मीदें मत रखा करो यार मेरे दोस्तों. आजच कपडे धुवायचेत, कारण दोन दिवस मस्त सुट्टी असल्यावर ना एन्जॉय करत असतोय. आणि बॅचलर पोरांचं कसं आहे माहिती का, कपडे धुण्यातच आठवडा जातोय. त्यामुळे रूम के अंदर और रूम के बाहर इतनी गर्मी है, इतनी गर्मी है, कितनी गर्मी है बता नहीं सकता. एवढं वातावरण तापलंय, एवढी गरमी आहे, पण माझी काय सवय मोडत नाही चहा घेण्याची. मैंने उसे इतना देखा, इतना देखा, जितना देखा जा सकता था, फिर भी दोनों आंखों से कितना देखा जा सकता था. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग आपण इथेच पूर्ण करूया. पुन्हा भेटूया एक मजेशीर ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपले सर्व ब्लॉग बघून घ्या, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कोणाला तरी पाहत राहा. इतना देखा, इतना देखा.